जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर नो व्हेकल झोन जाहीर केला. त्याचबरोबर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात व्ही I P culture बंद करण्याच्या देखील सूचना संबंधितांना दिल्या होत्या. त्यानंतर वारी आढावा बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला दुजोरा दिला होता आणि वारी काळात आपण मंदिरापर्यंत गाडी नेण्याचा आग्रह करू नये. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सर्वच व्ही I पीनं चालत किंवा मंदिर समितीनं व्यवस्था केलेल्या इलेक्ट्रिक व्हेकलनं मंदिराकडे जावे असं आवाहन आपल्या सर्व सहकार्यांना केले होते. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी या निर्णयाचं आज नुसते स्वागत केलं नाही, तर त्यानुसार त्यांनी चौफाळ्यापासून विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतले. मंदिरात जाण्यापूर्वी पत्रकारांनी याविषयी त्यांना विचारले असता आपण पालकमंत्र्यांच्या आदेशाचं पालन करू असं मंत्री प्रकाश आबिटकर यांनी हसत हसत सांगितले होते.
पालख्या विसावतात.
अरे नाही, ते खाली करा म्हणते, ते खाली करा म्हणते.
पण आपले जे सोबत जे अधिकारी होते त्यांनी इथलं महात्म्य जे आहे इथं पावित्र्य त्यांनी जपलं नाही.
पावित्र्य.
चप्पल असतील, बूट तुमच्यासोबत येताना तसेच त्या पद्धतीनं आलेले आहेत.
नाही, असं नाही आहे. आपण सगळेजणच पावित्र्य जपतोय आणि ते जपलंच पाहिजे.
पावित्र्य नाही, पावित्र्य राखलं पाहिजे, राखलं पाहिजे सर.
अनावधानाने एखादी गोष्ट झाली असेल तर ती सुद्धा चुकीची आहे आणि ते दुरुस्त करतील. फक्त गर्दी खूप आहे, त्यामुळे अतिउत्साहाने एखाद्या माणसानं, अनावधानाने एखाद्या माणसाने केला असेल तर तो काय त्याचा हेतू असेल असं म्हणतो बरोबर म्हणणं बरोबर नाही.
सर, काल पालकमंत्र्यांनी एक आवाहन केलेलं आहे की मंदिरापर्यंत जाताना गाड्याचे ताफे घेऊन जाऊ नका, त्यामुळे भाविकांना त्रास होतो, गर्दी असते, तर चोफाळ्यातनं चालत मंदिरापर्यंत जावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे सर्व मंत्र्यांना, सहकाऱ्यांना.
वारंवार आपल्या कार्यकर्त्याकडून अशा चुका होत आहेत.
आपण आज काय करणार आहात?
आपण पालकमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करणार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.